नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 7 फेब्रुवारी 2025 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा 2023 जाहिरात क्रमांक 70 2023 जे आहे PSI म्हणजे पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या मुलाखत कार्यक्रमा वेळेतील बदलाबाबत आलेलं MPSC आयोगाचं हे अपडेट आहे. आयोगाचे समक्रमांक 31 जानेवारी 2025 रोजीचे जे प्रसिद्धीपत्रक आहे त्यानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या गेलेल्या गट ब सेवा मुख्य परीक्षा 2023मधील शारीरिक चाचणीतून मुलाखतीसाठी अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराच्या मुलाखती 11 ते 21 फेब्रुवारी 2025 या कालावधीत महाराष्ट्र लोकसेवा आयोग, त्रिशूल गोल्डफील्ड, प्लॉट नंबर 34, सरोवर विहार समोर, सेक्टर 11, CBD Belapur, Navi Mumbai 400614 येथे घेण्यात येणार असल्याचे संदर्भाधीन प्रसिद्धीपत्रकान्वये मुलाखत कार्यक्रम प्रसिद्ध करण्यात आला होता. सदर मुलाखत कार्यक्रमामध्ये दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजीच्या दुपार सत्रातील उमेदवारांनी देखील मुलाखतीसाठी सकाळी 8:30 वाजता उपस्थित राहायचे आहे. त्या अनुषंगाने संबंधित उमेदवारांना लघु संदेशाद्वारे SMS मुलाखतीची वेळ कळवण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं MPSC आयोगाचं आलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे. तरी PSI या पदासाठी मुलाखतीला पात्र ठरलेल्या उमेदवाराच्या मुलाखती संदर्भातलं MPSC आयोगाने हे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. तर त्याचंच अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर तुम्हीही PSI किंवा MPSC combined राज्यसेवा आणि UPSC सरळ सेवा, पोलीस भरती अशा कुठल्या परीक्षेची तयारी करत आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही सजेशन असतील किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. धन्यवाद.